नमस्कार, मी धनंजय पवार. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आमदारकीवर कोणताही धोका राहिलेला नाही, कारण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेली निवडणूक याचिका फेटाळली आहे. काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी फडणवीस यांच्या विरोधात ही याचिका दाखल केली होती. गुडधे पाटील यांनी 2024 मध्ये पार पाडलेल्या विधानसभा निवडणुकीत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून फडणवीस यांच्याकडून झालेला पराभव न्यायालयात आव्हान दिले होते. त्यांनी आरोप केला की फडणवीस यांच्या विजयात अनियमितता असून निवडणूक रद्द करण्यात यावी. मात्र न्यायमूर्ती प्रवीण पाटील यांच्या खंडपीठाने याचिकाकर्ता उमेदवाराची प्रत्यक्ष उपस्थिती नसल्यामुळे याचिका तांत्रिक कारणावरून फेटाळून लावली. फडणवीस यांच्या वतीने ज्येष्ठ वकील सुनील मनोहर यांनी युक्तिवाद करत सांगितले की निवडणूक याचिका दाखल करताना उमेदवाराची प्रत्यक्ष उपस्थिती आवश्यक असते, मात्र या ठिकाणी तो नियम मोडण्यात आला आहे. या निर्णयामुळे देवेंद्र फडणवीस यांची आमदारकी कायम राहणार असून त्यांच्या मुख्यमंत्रीपदावरील देखील कोणताही प्रश्नचिन्ह राहिलेलं नाही. न्यायालयाच्या या निकालामुळे भाजप आणि फडणवीस समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.